रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातील चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील निवडक अभंगाचं चिंतन आपण करतोय. आज चिंतनासाठी घेतलेला अभंग असा आहे. माकडे मुठीशी धरिले फुटाणे, गुंतले ते नेने हात तेथे, काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेने काय आपुले ते. शुके नळिकेसी गोविलिये पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही, तुका म्हणे एक ऐसे पशु जीव, न चले उपाव काही तेथे. खूप छान अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये उपदेश करतायत. दोन उदाहरणं देत आहेत महाराज. पहिल्या उदाहरणामध्ये महाराज म्हणतायत, माकडे मुठीशी धरिले फुटाणे, गुंतले ते नेने हात तेथे. महाराज गोष्ट सांगतायत. एका ठिकाणी माकडाला पकडण्यासाठी शिकाऱ्यांनी सापळा लावलाय. एका भांड्यामध्ये फुटाणे ठेवलेत आणि त्या भांड्याचं तोंड जे आहे ते एवढं लहान आहे की जेव्हा माकड फुटाणे काढायला ते भांडं जे आहे ते पुरून ठेवलंय आणि त्याच्यामध्ये फुटाणे ठेवलेत. फुटाणे घेण्यासाठी माकड जेव्हा हात आतमध्ये घालतंय भांड्याच्या आतमध्ये, तेव्हा हात आत तर जातोय, पण हातात फुटाणे घेतल्यानंतर जेव्हा हात मोठा होतोय तेव्हा तो हात त्या भांड्याच्या बाहेर येत नाहीये. खूप छान उदाहरण दिले महाराजांनी. फुटाणे सोडले तर आपला हात बाहेर निघू शकतो हे त्या माकडाला कळत नाही आणि त्यामुळं तो प्रयत्न करतोय जोरात माघारी हात बाहेर काढण्याचा, पण हात काही बाहेर निघत नाही आणि त्यातून त्याला सुटता न आल्यामुळं शिकारी त्याची शिकार करतोय असं महाराज सांगतायत पहिल्या उदाहरणामध्ये. आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये महाराज म्हणतायत, पुढच्या चरणामध्ये महाराज म्हणतायत की काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेने काय आपुले ते. माकडाचा काय त्याच्यात, माकडावरती काय तो अन्याय आहे का म्हणतात, किंवा माकडाने काय अन्याय केलाय का म्हणतात. या ठिकाणी माकडाला कळायला हवं की हे फुटाणे जे आहे ते आपला जीव घेणं आहे, जीव घेणार आहेत आणि जर का आपण हे फुटाणे सोडले तर आपला जीव वाचणार आहे. पण फुटाणे सोडण्यात आपला हित आहे हे माकडांना कळत नाही असं महाराज सांगतायत.
आणि त्यामुळं त्यांना हित न कळाल्यामुळं समाजामध्ये पण असे लोक आहेत, एखादी गोष्ट ते धरतात किंवा छोट्याशा आमिषाला बळी पडतात आणि मोठं नुकसान करून घेतात. फुटाण्याची काय बाब होती, फुटाणे परत मिळवता आले असते किंवा नसते मिळाले तर त्यांना काय फरक पडला असता का? पण ते माकडाला कळत नाही म्हणतात महाराज. फुटाण्याच्या पायात आपला जीव गमावतात. काही लोक सुद्धा असे म्हणतात की आता मला याच्यातून सुटका नाहीये, पण आपलं हित जे आहे ते कशात आहे हे ज्यांना कळालं त्यांना वेळीच कळतं की आपल्याला याच्यापासून सावध राहिलं पाहिजे, हे आपल्याला फसवतं आहे आणि आपण याला सोडलं पाहिजे. दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतायत, शुके नळीकेशी गोविलिये पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. दुसरं उदाहरण सुद्धा एका शिकाऱ्याच्या संदर्भातलंच आहे. शिकारी काय करतात, तारेला नळी बांधून, छोट्या छोट्या नळ्या बांधून तारेला तार बांधतात. त्याच्यावरती जेव्हा पोपट बसतो तेव्हा काय होतं, नळी तारेला सैल बांधलेली असते, त्यामुळं त्या नळीला घट्ट पकडल्या पकडल्या ती नळी काय होते, त्या पोपटाच्या वजनानं उलटी होते, म्हणजे अशी उलट होते आणि पोपट उभायच्या ऐवजी असा खालून वरी त्याला आकाश दिसायला लागतं. पोपटाला वाटतं मी अडकलोय आणि पूर्ण आकाश दिसतं त्याला, खालची जमीन आता दिसत नाही कारण तो उलटा झालेला असतो नळी फिरल्यामुळं. आणि मग होतं काय, पोपटाला वाटतं आता जर का मी या नळीचा पाय सोडला तर आपण खाली पडू, आपण खाली पडू म्हणजे त्या आकाशामध्ये, खोलवरच्या आकाशामध्ये पडू आणि आपला जीव जाईल. पण त्याला हे लक्षात येत नाही की जरी आपण नळीचा पाय सोडला तर आपल्याला हवेत उडण्यासाठी पंख आहे. आपलं सुद्धा असंच होतं, आपल्या क्षमता आपल्याला लक्षात येत नाही, आपल्या क्षमता आपण विसरून जातो आणि नको त्या गोष्टीला घाबरून आपण अडकून पडतो. इथं सुद्धा नळीला अडकलेला पोपट जो आहे तो स्वतःची क्षमता विसरला की आपल्याला उडता येईल का नाही किंवा आपल्याला उडता येतं हे तो विसरला आणि आपण खाली पडू या भीतीनं तिथंच अडकून राहिला आणि शिकाऱ्याने त्याची शिकार साधली. आपण सुद्धा बऱ्याच वेळा अशा शिकारीमध्ये अडकत असतो. महाराज शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे एक ऐसे पशु जीव न चले उपाव काही तेथे. आणि अशा असणाऱ्या प्राण्यांच्या बाबत आपण काय करू शकतो? अशा मूर्ख लोकांच्या बद्दल आपलं काही चालू शकत नाही, तिथं काही उपाय नाही आपल्या सांगण्याचा, महाराज सांगताय. या अभंगाच्या माध्यमातून चिंतन करून आपण आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की फुटाण्यासारखी खोटी आमिष दाखवणारी आता दुनियेमध्ये खूप सारी लोक आहेत, पण त्याला आपण बळी पडायचं नाहीये.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जमेल का नाही, आपल्या क्षमता स्वतः ओळखल्या पाहिजेत. आणि त्या पोपटासारखं जरी कुणी आपल्याला उलटं लटकवण्याचा प्रयत्न केला तर वेळीच त्याला सोडून देऊन आपल्या आपण आपल्या क्षमतेनं उंच भरारी घेण्याची जी क्षमता आहे ती क्षमता आपण आपल्यामध्ये ठेवली पाहिजे. एवढंच एक चिंतन आजच्या या अभंगाच्या निमित्तानं करूया आणि इथंच थांबूया. रामकृष्ण हरी.